नमस्कार शेतकरी मित्रांनो, तो आपण आलेले आहे आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथे. तर मित्रांनो, पाहू शकता आजचे एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजचे. तर पाहूया कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही आवक ही बाजारात. आज आवक जर पाहिली तर मित्रांनो, बाजारात दोनशे ते तीनशे गाडीची आवक ही बाजारात असं आपल्याला आज आलेली पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आजचे बाजारभाव पाहणार आहे आपण सविस्तर. तर त्यासाठी मित्रांनो, आधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, हा आपला गाळा आहे, महादेव सखाराम चौरे, गाळा नंबर तीन आहे. तर मित्रांनो, चला तर पाहूया आजचे अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजारभाव. आज बाजारभाव पाहिले तर मित्रांनो, बाजारभाव आपल्याला स्थिरच पाहायला मिळत आहे. दोन ते तीन निलावापासून बाजारभाव आपल्याला हे स्थिर असलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर मित्रांनो, निलाव ही चालू झालेली आपल्याला दिसत आहे. तर आता पाहूया आजचे निलाव काय जात आहे.
तेहतीसशे रुपये, साडे तेहतीसशे रुपये, तेहतीसशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, तेहतीसशे पंचावन्न रुपये, तेहतीसशे पंच्याहत्तर, चौतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, बोला कोणती बोला रुपये, एकतीस, सव्वा एकतीसशे, साडे एकतीसशे, बत्तीसशे, बत्तीसशे, सव्वा बत्तीसशे, साडे बत्तीस, तेहतीसशे, तेहतीसशे, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, साडे तेहतीसशे. कोणी सोडा रे ठिकाणी तीन ठिकाणी पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद रुपये, दहा रुपये, तीसशे, बत्तीसशे, सव्वा बत्तीसशे, साडे बत्तीसशे, साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे, तेहतीस, एक दोन तीन ठिकाणी वीस रुपये, रुपये, चौतीसशे रुपये, चौतीसशे.
पंचावन्न, पासष्ट, पंच्याहत्तर, नव्वद, साडे
गोणी सोडून बघायची असेल भाऊ बघ, चौतीसशे रुपये. नाही ते नाही म्हणलं आपण काय बळच. तेहतीस, साडे तेहतीस, साडे तेहतीसशे रुपये, साडे तेहतीसशे रुपये, मग चौतीसशे रुपये, चौतीसशे. हे एका डागावून पाहून घ्या रुपये. राजू एक पक्का आहेत ना, पक्के आहेत ना.
अठ्ठावीस करा सर ते.
अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा बत्तीस, साडे बत्तीसशे रुपये, पावणे तेहतीसशे रुपये, पावणे तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये आले, तेहतीसशे दहा रुपये, वीस दहा आपले, तेहतीसशे दहा रुपये, तेहतीसशे दहा रुपये, तेहतीसशे दहा रुपये, तीस, साडे एकतीसशे, पावणे बत्तीसशे, एकतीस, सव्वा एकतीस, बत्तीस, दहा, बत्तीस, बत्तीस, बत्तीस दहा, हा पंधरा, वीस, गुणी सोडून वीस, पन्नास रुपये, पन्नास आपलीच आहे, बत्तीसशे पन्नास रुपये, बत्तीसशे पन्नास रुपये, तीस, एकतीसशे रुपये, सव्वा एकतीसशे, बाळू पुढे या. साईज मोठी होईल तुम्हाला
सरपंच सरपंच लय मोठं बीड दिलं मी काय मला लावलं.
तीन हजार थांबा, खोलून घेऊ.
करा केस, चला.
हा, तीन हजार रुपये, तीन हजार, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये सरकार. सव्वा एकतीसशे रुपये, सव्वा एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, साठ रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे दहा रुपये, बत्तीसशे दहा रुपये, बत्तीसशे दहा रुपये.
पंचावन्न करा मग.
हा, पंचावन्न, तेहतीस साठ, तेहतीस साठ, तेहतीस पासष्ट, तेहतीस पासष्ट.